जेव्हा रणभूमीवर भैरव उतरतो, तेव्हा शत्रूंच्या धमन्यांमध्ये रक्तसुद्धा थंड होतं. कारण ही फक्त बटालियन नाही, तर हा आहे भारताच्या नव्या युद्धकाळाचा अग्निसंस्कार. कल्पना करा, सीमेवर रात्रीचा अंधार आहे. बर्फाने झाकलेल्या पर्वतांमध्ये काही सावल्या हलतात. कोण आहेत ते? ते आहेत भारताच्या नवीन युगातील भैरव सैनिक, जे शत्रूच्या बेसमध्ये पोहोचण्याआधीच त्यांची योजना उद्ध्वस्त करतात. आज आपण बोलणार आहोत त्या भैरव बटालियन्सबद्दल, ज्यांनी भारताच्या संरक्षण रणनीतीत एक नवीन क्रांती आणली आहे. भैरव हे नावच पुरेसं आहे, भीती, वेग आणि विनाशाचं प्रतीक. आणि सोबत आहे अग्नि, भारताची तंत्रज्ञानावर चालणारी ज्वाला, जी रणांगणात नव्या युगाचा आरंभ करते. आजचं युद्ध बदललंय. जुने युद्ध जिथं हजारो सैनिक आणि टँक लागायचे, तिथं आता ड्रोन्स, सॅटेलाईट आणि फक्त काही धाडसी सैनिकच पुरे पडतात. भारतीय सेना आता हाच बदल ओळखून पुढे चालली आहे आणि त्याचाच परिणाम म्हणजे हे भैरव बटालियन आहे. भैरव म्हणजे भीषण वेग आणि नियंत्रण. या बटालियन्स पारंपरिक इन्फंट्रीसारख्या जड नाहीत, तर हलक्या, जलद आणि टेक्नॉलॉजी सज्ज आहेत. प्रत्येक युनिटमध्ये फक्त सुमारे अडीचशे जवान असतात, पण त्यांचा वेग आणि सटीकतेसमोर हजार सैनिकही कमी वाटतात. ते काही मिनिटांतच ऑपरेशन पार पाडून गायब होतात, जणू वाऱ्यासारखे आले आणि वादळासारखे गेले. भैरव युनिट्सना दिली जाणारी साधनं अजिबातच सामान्य नाहीत. Drone platoon, night vision goggles, loitering munitions, अगदी ए आय आधारित कम्युनिकेशन सिस्टमपर्यंत सगळंच त्यांना पुरवलं गेलं आहे. ते शत्रूला आधी ओळखतात आणि मग गुपचूप त्यांच्यावर आघात करतात. त्यांचे शस्त्र कमी असले तरी अचूकतेने वापरले जाणारे आहेत. वन शॉट वन किल हेच त्यांचे ब्रीदवाक्य आहे. अनेक न्यूज रिपोर्ट्समध्ये भैरवसोबत अग्नीचा उल्लेख केला जातो. पण इथे अग्नी म्हणजे केवळ मिसाईल नाही, तर भारतीय सेनेचा नव्या युगातील अग्निवीर दृष्टिकोन. ही ती ज्वाला आहे जी पारंपरिक सेनेतून पुढे जात आहे, भविष्यातील युद्धासाठी सज्ज होत आहे. भैरव म्हणजे शरीर आणि अग्नी म्हणजे आत्मा. ही बटालियन्स टू फ्रंट वॉर म्हणजेच पाकिस्तान आणि चीन दोन्ही सीमांवर कायम राहणार आहे. या युनिट्सना पर्वतीय क्षेत्र, जंगल आणि शहरी युद्धांसाठी प्रशिक्षित केलं जातंय. ते नियती नियमित इन्फंट्री आणि पॅरा स्पेशल फोर्सेसच्या मधला पूल आहेत, जे कमी वेळात, कमी साधनांमध्ये मोठं नुकसान करू शकतात. म्हणजेच शत्रू विचार करतो तोपर्यंत भैरव त्याच्याच मागे उभा असतो.
या सैनिकांचं प्रशिक्षण अलौकिक असतं. त्यांना एका सेकंदात निर्णय घेणं शिकवलं जातं. ड्रोन चालवणं, नकाशे वाचणं, सायलेंट मूव्हमेंट, रात्रभर ऑपरेशन्स आणि जलद एस्केप आर्ट हे सगळं त्यांच्या रोजच्या रुटीनचाच भाग आहे. त्यांना भुतासारखे काम करायला शिकवलं जातं. ते दिसत नाहीत, पण त्यांच्या उपस्थितीचा परिणाम मात्र सगळ्यांनाच जाणवतो. प्रत्येक नवीन प्रणालीसोबत आव्हाने येतात आणि ती आव्हाने पूर्णही करावी लागतात. या युनिट्सना सतत नवीन तंत्रज्ञान आणि माहितीची गरज असते. पण भारताची सेना हाच बदल स्वीकारते आणि भविष्यात भैरव, रुद्र आणि दिव्यास्त्र यासारख्या अनेक फोर्सेस एकत्र काम करून भारताला नेटवर्क वॉरफेअरच्या शिखरावर नेतील. भैरव आणि अग्नी हे फक्त शब्द नाहीत, तर ते आहेत भारताच्या नव्या युद्धयुगाचं घोषवाक्य. आज रणांगणात लढणारा प्रत्येक सैनिक आता अधिकच सज्ज आहे. त्याच्या हातात आहे शक्ती, पण त्याच्या मनात आहे संयम. आणि जेव्हा ही नवी बटालियन पुढे चालते, तेव्हा जग पाहतं, हा आहे भारताचा नवा अवतार, युद्धातील भैरव आणि अग्नीचं संमिश्र रूप. जर तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि तुमचे विचार कमेंटमध्ये सांगा. आणि भारताच्या अशाच रहस्यमय वॉर टेक्नॉलॉजीज आणि बटालियन्सवर रोज नवीन अपडेट्स आणि नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी डिफेन्स मराठी या चॅनलला लगेच सबस्क्राईब करा. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र.